रणजितसिंह शिंदे यांच्या हस्ते तालमीच्या बांधकामाचा शुभारंभ.
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता: श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे, 9403181710 आणि शशिकांत गिड्डे, 9881137273.
मोडनिंब येथील श्री हनुमान तालमीच्या बांधकामाचा शुभारंभ आज माजी जिल्हा परिषद सदस्य रणजितसिंह शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या आमदार कार्यकाळात या तालमीसाठी निधी देण्यात आला होता. त्याचा आज शुभारंभ कुदळ मारून करण्यात आला. यावेळी मनसेचे प्रशांत गिड्डे, कैलास तोडकरी, चांगदेव वरवडे, योगेश पाटील, धनाजी लादे, राहुल पाटील, किरण खडके, ॲडव्होकेट गणेश सुर्वे, राहुल गांधी, संतोष पाटील, किरण तोडकरी पैलवानांसह युवक वर्ग उपस्थित होता. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तालमीचा विषय अनेक वर्षे पेंडिंग होता. बऱ्याच वेळा प्रयत्न केला, परंतु दादाने निधी दिला आणि त्या निधीला रणजित भैयानं पाठपुरावा करून कैलासदादा असतील किंवा मोडनिंबचे सर्वच आमचे वार्डातले मेंबर असतील, पाटील सर असतील, चांगदेव मामा असतील, सगळ्यांनी प्रयत्न करून, राहुल पाटील सरपंच प्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी प्रयत्न करून हा निधी आणला, टेंडर झाला आणि भैया आज काम चालू झालं. त्याबद्दल सर्व मोडनिंबच्या युवकांच्या वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो आणि तुमचा सत्कार आमच्या या तालमीच्या पैलवानांच्या वतीनं करण्यात येतोय, त्या स्वीकार तुम्ही करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. हात देतो की? हात देतो ना? शाल काढा. या सुरेश भाई, थोडं मागे जा, थोडं मागे या. टाका, टाका, टाका तुम्ही गळ्यात, तुम्ही गळ्यात धरा. आणि पिशवी ठेवा खाली. टाका गळ्यात, याकडे. पाच एक रास. रास आहे. आला गळ्यात. तात्या, तात्या, पैलवान या सगळीकडे. ए, तुम्ही यार बरोबर इकडे. सगळी या इकडे.
हो, फोटो जरा मागे येता.
चला, हातात द्या हे. हार घाला. सगळीकडे आता एक झाले, मागे या बा. या बाजूला या. धरो. जा, हा, धरा. हार घाला गळ्यात. जा ना. श्रवण जा. श्रवण जा पलीकडे, हा. या, या, हा, या.
नाही, नाही, मरोड टाकली.